जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सोमेश्वर मित्रमंडळ या मानाच्या गणपतीच्या आरती प्रसंगी मानपत्र न घेता आमदार अमोल खताळ गेले निघून. संगमनेर शहरातील रंगार गल्ली येथील सोमेश्वर मित्रमंडळाच्या मानाच्या गणपतीची आरती माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार अमोल खताळ, आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते पार पडली. आरती झाल्यानंतर सोमेश्वर मित्रमंडळाच्या वतीने माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना मानपत्र देण्यात आले होते. ते मानपत्र थोरात यांनी स्वीकारले, तर आमदार अमोल खताळ यांनाही मानपत्र देत असताना त्यांनी ते स्वीकारले नाही आणि आमदार अमोल खताळ हे त्या ठिकाणाहून निघून गेले. त्यामुळे संगमनेर शहरात चर्चांना उधाण आले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.